नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत कढी भजे. कढी भजे बनवण्यासाठी आपण आधी कढीचा मसाला वाटून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि अद्रक आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता आपलं हे वाटण झालं आहे. यामध्येच आपल्याला बेसन पीठ, मीठ आणि साखर टाकून दही टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये एक चमचा बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर आणि आपण घरी बनवलेलं एक मोठी वाटी दही टाकून घेतलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी आपण कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे. आता यामध्ये आपण कडकडीत फोडणी देऊयात. मोहरी, जिरे, थोडासा लसूण आणि कढीपत्ता. आपली फोडणी छान तडतडली आहे. यामध्ये आपण हळद आणि वाटलेलं मिश्रण घालूयात. आता यामध्ये आपण कन्सिस्टन्सी बघून पाणी घालूयात. यामध्ये मी दोन छोटे ग्लास पाणी घातले आहे. ज्यावेळेस आपण भज्याची कढी बनवतो त्यावेळेस ही कढी थोडीशी पातळ ठेवायची असते, कारण भजे टाकल्यामुळे कढी आपली घट्ट व्हायला सुरुवात होते. भजे आपली कढी शोषून घेते, त्यामुळे आपली कढी घट्ट होते. आता कोथिंबीर टाकून एक छान उकळी येऊ देऊ. आपली कढी उकळी आपल्या कढीला उकळी यायला लागली आहे, तरीही आपली कढी कुठे फुटलेली दिसत नाही आहे. मिक्सरमध्ये सगळं मिश्रण बारीक करून घेतलं की आपली कढी एकसारखी दाट होते, ती फुटण्याची भीती राहत नाही. कितीही कढी उकळली तरी ती छानच होते. आपण कढीला एक छान उकळी काढून घेऊयात. नंतर कढीचा गॅस बंद करूयात. आपल्या कढीला छान उकळी आली आहे. आता आपण कढी बाजूला ठेवून भज्यांची तयारी करून घेऊयात. आता मी एका बाउलमध्ये भज्याच्या मिश्रणाची तयारी करते. यामध्ये आपण दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतले आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. भज्याच्या पिठामध्ये तांदळाचे पीठ टाकले की आपले भजे छान होतात. आता आपण यामध्ये थोडासा ओवा हातावर रगडून घेऊयात, यामुळे ओव्याचा स्वाद छान लागतो. यामध्येच आपण हळद आणि लाल तिखट टाकून घेणार आहोत आणि आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. थोडेसे जिरे टाकून घेणार आहोत. आता हे पीठ आपण एकाच बाजूने एकाच दिशेने छान पाणी टाकून मिक्स करायचे आहे. कोथिंबीर टाकून घेऊयात. भज्याचं पीठ भ भिजवताना ते खूप जास्त आधी भिजवायचे नाही. ज्यावेळेस आपल्याला भजे बनवायचे त्याच वेळेस पीठ भिजवलं तर आपले भजे छान होतात. भज्यांना येलोइश कलर येतो आणि आपले भजे तेल पीत नाहीत, कमी तेलकट भजे होतात त्यामुळे. आणि पीठ भिजवताना नेहमी फेटून घ्यायचं आहे. चांगलं पीठ फेटलं की आपले भजे हलके होतात. जेवढं पीठ आपण छान फेटून घेतो तेवढे भजे आपले छान हलके आणि मऊ होतात.
इथे मी भज्यामध्ये कांदा किंवा दुसरं काही वापरलेलं नाही, चिमूटभर सोडा टाकला आहे. ज्यावेळेस आपण कढीसाठी भजे बनवतो त्यावेळेस ते प्लेन आणि साधेच बनवायचे असतात. ते भजे खायला खूप छान लागतात कढीमध्ये. आता हे पीठ मी पाच ते दहा मिनिटे छान फेटून घेतलं आहे. आता आपलं पीठ फेटून झालं आहे. आपण अशा पद्धतीने थोडंसं सैलसर पीठ ठेवलेलं आहे, त्यामुळे भजे छान होतात. आता मी कढईमध्ये भजी सोडत आहेत. ज्यावेळेस कढीसाठी भजे बनवायचे असतात त्यावेळेस ते असे अशाच पद्धतीने जर बनवले तर ते छान लागतात. आता आपण हे भजे छान तळून घेऊयात. भज्याचं पीठ छान फेटून घेतल्यामुळे आपले भजे कमी सोडा टाकूनही छान फुगतात. आता आपले भजे तळून होत आले आहेत, आपण ते काढून घेऊयात. आता आपण भजे बाजूला काढून घेऊयात. आता आपण कढी भज्याची प्लेट तयार करून घेऊयात. आधी प्लेटमध्ये दोन तीन भजे ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला लागेल तशी कढी घ्यायची आहे. एकाच वेळेस सगळ्या कढईमध्ये कढईमधील क कढीमध्ये आपल्याला भजे टाकून घ्यायचे नाहीत, त्यामुळे घ कढी खूप जास्त घट्ट होते. जसे आपल्याला कढी भजे खायचे असतील त्याच वेळेस आपण ती कढी गरम करून भज्यामध्ये टाकायची असते. तयार आहे आपले कढी भजे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.